मित्रांनो, हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळीचा सण, जो आपल्यासाठी खूप खास आणि महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की यंदा दिवाळी किती दिवसांची आहे, दिवाळीचा पहिला दिवा कधी लावायचा, दिवाळीची सुरुवात कधी होते आणि शेवट कधी होतोय, तसेच वसुबारस कधी आहे, लक्ष्मीपूजन कधी आहे आणि धनत्रयोदशी, पाडवा, भाव भाऊबीज यांचे शुभमुहूर्त काय आहेत, हे सगळे मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे या संपूर्ण दिवाळीची माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग लगेच व्हिडिओ सुरू करूया. यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये दिवाळी ऑक्टोबर महिन्यात साजरी होणार आहे. सहा दिवस चालणाऱ्या या सणाची सुरुवात वसुबारस पूजेपासून होते आणि शेवट भाऊबीजेने होतो. यावर्षी वसुबारस आणि रमा एकादशी हे एकाच दिवशी म्हणजे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारला येत आहेत, तर भाऊबीज तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी आहे. लक्ष्मीपूजन हा दिवाळीतील फारच महत्त्वाचा दिवस असतो आणि तो यंदा एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आहे. मंगळवारच्या दिवशी लक्ष्मीपूजन असणार आहे. वसुबारसपासूनच खरी दिवाळी सुरू होते, म्हणजेच त्या दिवशी दिवाळीचा पहिला दिवा लावतात आणि घराच्या बाहेर वरती आकाशकंदील देखील लावतात, बाहेर पणत्या लावतात. यावर्षी वसुबारस शुक्रवारी सतरा ऑक्टोबर दोन दोन हजार पंचवीस रोजी आहे. त्या दिवशी गाय आणि तिच्या वासरासह पूजा करतात. ज्यांच्याकडे गाय किंवा वासरू नसेल त्यांनी जवळच्या गोशाळेत किंवा गायी असलेल्या ठिकाणी जाऊन पूजा करावी. नसेल तर तुम्ही घरीच रांगोळी काढू शकता किंवा काढलेली गा गाई वासरांची पूजा तुम्ही करू शकता किंवा जर गाई वासरांची मूर्ती असेल तर तिची देखील तुम्ही पूजा करू शकता. आणि भारतीय संस्कृतीत गायीला मातेचा दर्जा दिला आहे, म्हणूनच आपण गायीला गोमाता म्हणतो. आपल्या मुलांना चांगले आरोग्य मिळावं आणि घरात भरपूर सुख समृद्धी संपत्ती यावी म्हणून प्रत्येक घरातील स्त्रीने वसुबारसची पूजा करायला हवी. या दिवशी खरं म्हणजे जिवंत गाई वासराची पूजा करणं फार पुण्याचं काम असतं. पण जर तुमच्याजवळ गाई वासरं नसतील तर तुम्ही मूर्तीच्या स्वरूपात किंवा चित्र काढूनही पूजा करू शकता. तर ही वसुबारसची पूजा सं साधारण सायंकाळी करतात, म्हणजे दिवे लावायच्या वेळेला, म्हणजे साडेतीन ते साडेपाचच्या दरम्यान तुम्ही ही पूजा करू शकता. तुम्ही ही पूजा या त्या वेळेत करू शकता किंवा जास्तीत जास्त सात वाजेपर्यंत करू शकता. हे लक्षात ठेवा. शिवाय सतरा ऑक्टोबर म्हणजे शुक्रवार जो वसुबारसचा दिवस आहे त्याच दिवशी रमा एकादशीचं व्रतही करायचं आहे. वसुबारस झाले की लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी अठरा ऑक्टोबरला धनतेरस किंवा धनत्रयोदशी येते. धनतेरस म्हणजेच अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील तेरावी तिथी म्हणजेच धनत्रयोदशी. तर या दिवशी तेरा तेरा या नंबरला फारच महत्त्व आहे. आपण धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेची तयारी केली केलेली असते. त्यातल्या देवी देवतांना तेरा तेरा दिव्यांनी ओवाळावं ओवाळावं लागतं. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते, कारण त्या दिवशी लक्ष्मी आगमनाचा सोहळा असतो. त्याचबरोबर नवीन सोनं चांदीची भांडी किंवा इतर वस्तूही तुम्ही खरेदी करू शकता.
धनत्रयोदशीच्या दिवशी जर अशा मौल्यवान धातूची खरेदी केली तर संपूर्ण वर्षभर आपल्या घरात सुख, संपत्ती आणि समृद्धी राहते. या दिवशी वैद्य लोक विशेष करून धन्वंतरीची देवाची पूजा देखील करतात. पण सर्वांनीच या दिवशी धनत्रयोदशीची पूजा नक्की करावी, कारण कारण मित्रांनो, धन्वंतरी देव जो आहे तो ही आरोग्याचा देव आहे आणि म्हणूनच आपलं आपल्याला आपल्या घरातील सगळ्या परिवारातील सगळ्या सदस्यांना चांगलं आरोग्य मिळावं म्हणून आपण धन्वंतरीची पूजा या दिवशी करतो. धन्वंतरी हा आरोग्याचा देव आहे, त्यामुळे घरात जे काही आयुर्वेदिक गोष्टी असतात जसं की हळकुंड, लवंग, तुळस, दालचिनी यांचा वापर आयुर्वेदिक औषधं बनवण्यासाठी होतो किंवा आपण घरामध्ये करतो. मग त्या वनस्पतींची पूजा या दिवशी काही ठिकाणी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी धनाचं म्हणजेच पैशांचंही पूजन केलं जातं आणि नैवेद्य म्हणून धने आणि गूळ ठेवले जातात. बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी घरातील घरातल्या पैशांची, धान्याची पूजा केली जाते. तसेच धनत्रयोदशीच्या दिवशी कोणत्या वस्तू घ्यायला हव्यात, कोणत्या वस्तू घ्यायच्या हव्यात ज्यात आपल्याला आयुष्यभर किंवा घरात टिकून राहतील, याचा व्हिडिओ मी कालच चॅनलवर टाकलाय, तो नक्की बघा, बघायला विसरू नका. पाच शनिवारी अठरा ऑक्टोबरला धनत्रयोदशी आहे आणि त्या दिवशी सकाळी आठ वाजल्यापासून साडेनऊ वाजेपर्यंत शुभ मुहूर्त आहे. दुपारी दीड वा वाजल्यापासून सायंकाळी पावणे पाच वाजेपर्यंत लाभ आणि अमृत मुहूर्त मुहूर्त आहे. त्यानंतर सायंकाळी सव्वा पावणे वाजेपर्यंत पण लाभ मुहूर्त आहे. रात्री सव्वा ते पा मध्यरात्री साडेबारापर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त मुहूर्त असल्यामुळे या काळात तुम्ही भांडी किंवा इतर वस्तू किंवा कुठल्याही धातू याच्या मुहूर्तावर तुम्ही खरेदी करू शकता. धनत्रयोदशीच्या दिवशी सायंकाळी सात वाजून सोळा सोळा वाजल्यापासून ते आठ वाजून वीसपर्यंत कुठेही आणि कधीही धनत्रयोदशीची पूजा तुम्ही करू शकता. आणि हो, या दिवशी यम यमदपदानही केले जाते. संपूर्ण वर्षात एकच असा दिवस असतो ज्या दिवशी यमराजाची पूजा केली जाते. मित्रांनो, तो दिवाळीचा दिवस यमदीपदान म्हणून ओळखला जातो. या दिवशी यमदेवाला एक दिवा दान केला जातो, ज्यामुळे आपल्या घरातील अकाली मृत्यूची कोणाचीही अकाली मृत्यूची भीती दूर होते. धनत्रयोदशीच्या दिवशी यमाला खुश करण्यासाठी एक दिवा लावला जातो. या दिवाचा अर्थ असा असतो की आपण यम यमदेवांना प्रसन्न करतो आणि आपल्या कुटुंबात कोणाचाही अकाली मृत्यू होऊ नये म्हणून यमदेवांना प्रार्थना करत असतो. यामध्ये प्रार्थना करताना एक मंत्र म्हणायचा असतो. त्याचा सगळा तपशील आणि माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येणार आहे.
त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. त्याशिवाय दिवाळीच्या सगळ्या पूजांचा व्हिडिओ पण चॅनलवर लवकरच अपलोड होणार आहे. त्यामुळे चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तिथे तुम्हाला सगळी माहिती मिळेल. तर शनिवारी अठरा ऑक्टोबरला धनत्रयोदशी आणि त्यात दीपदानाचा विधी असेल, तो तुम्हाला करायचा आहे. म्हणजेच आपल्या घरातील सगळ्यांनाच करायचा आहे. आता त्यानंतर मित्रांनो एकोणीस ऑक्टोबरचा दिवस सोडला तर सोमवारी वीस ऑक्टोबरला नरक चतुर्दशी आहे आणि नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नान केलं जातं आणि अभ्यंग स्नानाला खूपच महत्त्व आहे. अभ्यंग स्नान म्हणजे अंगावर सुगंधी तेल लावून शरीर आणि मनाची शुद्धी केली जाते. नरक चतुर्दशीला सगळ्यांनी नक्की अभ्यंग स्नान करावं असं म्हणतात, तुम्हीही करा. या दिवशी पहिली अंघोळ असते असेही म्हटलं जातं किंवा म्हणतात. आणि पारंपरे परंपरेनुसार नरक चतुर्दशीला पहाटे अभ्यंग स्नान करण्याची सुद्धा प्रथा आहे. काही भागात नरक चतुर्दशीला छोटी दिवाळी छोटी दिवाळीही म्हणतात, ज्याचा पुल ज्याचा उल्लेख पुराणातही केलेला आपल्याला पाहायला मिळतो. माहितीप्रमाणे या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. तर हे अभ्यंग स्नान स्नान तुम्ही पहाटे पाच वाजून तेरा मिनिटांपासून सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत करू शकता. हा अभ्यंग स्नानासाठीचा खूप चांगला शुभ मुहूर्त आहे. त्यानंतर मंगळवारी एकवीस ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजन आहे. अश्विन अमावस्याचा दिवस म्हणजेच लक्ष्मीपूजनाचा दिवस आणि या दिवशी या दिवशी सगळे लोक अगदी धडधड करून वाट पाहतात, आयुष्य वर्षभर वाट पाहत असतात या दिवसाची. लक्ष्मीपूजनाचा दिवस खूपच आनंददायी आणि मंगलमय असतो. त्या दिवशी गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत सगळेच लोक लक्ष्मीपूजन करतात. या दिवशी प्रत्येकजण लक्ष्मीचं आपल्या घरात स्वागत करतो, लक्ष्मीपूजन करतो, पूजा अर्चा करतात, रांगोळी काढतात, दारात रांगोळी काढतात, दिवे आणि आकाशकंदील लावून लक्ष्मी मातेचं घरामध्ये स्वागत केलं जातं. कारण आपल्याकडे जे काही आहे ते सोनं, पैसा, समृद्धी सगळं लक्ष्मीमुळेच आलेलं असतं. जर आपण तिची मनापासून पूजा केली तर आपल्याला काहीही कमी पडत नाही. पण या दिवशी लक्ष्मी मातेबरोबरच मित्रांनो कुबेराची पूजा करावी लागते. यंदा अमावस्या ही सोमवारी वीस ऑक्टोबरला दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस वाजता सुरू होऊन एकवीस ऑक्टोबरला सायंकाळी पाच वाजून चौपन्न वा वाजेपर्यंत चौपन्न मिनिटांपर्यंत राहणार आहे. आणि दरवर्षी आपण अमावस्या काळातच लक्ष्मीपूजन करतो. त्यामुळे बऱ्याच जणांच्या यंदा अनेकांच्या मनात गोंधळ निर्माण झाला आहे की लक्ष्मीपूजन लक्ष्मीपूजनच्या दोन दिवस असल्यामुळे आपल्याला वीस ऑक्टोबरला करायची लक्ष्मीपूजन की एकवीस ऑक्टोबरला. पण मित्रांनो, हे लक्षात ठेवा, वीस ऑक्टोबरच्या प्रदोष काळात अमावस्याची व्याप्ती जास्त आहे, तर एकवीस ऑक्टोबरच्या प्रदोष काळात ती थोडी कमी आहे. त्यामुळे दोन्ही दिवसांमध्ये अमावस्याची व्याप्ती कमी जास्त असल्याने अमावस्याच्या दिवशी अमावस्याच्या दिवशी म्हणजेच एकवीस ऑक्टोबरला आपल्याला लक्ष्मीपूजन करणं ठीक राहील. मंगळवार एकवीस ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून तर रात्री चा आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंतचा प्रदोष काळात तुम्ही लक्ष्मीपूजनही करू शकता. म्हणजेच आपल्याला मंगळवारी लक्ष्मीपूजन करायचं आहे. आणि जर त्या दिवशी वहीपूजन करायचं असेल तर रात्री सात वाजून त्रेचाळीस मिनिटांनी किंवा त्या वाजता ते तुम्ही करू शकता. रात्री नऊ वाजून सोळा मिनिटांपर्यंत लक्ष्मीपूजन आणि वहीपूजन देखील तुम्ही करू शकता. त्यानंतर वहीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी बावीस ऑक्टोबरला दिवाळी पाडवा असतो, ज्याला बलिप्रतिपदा असे म्हणतात. हा दिवस पतिपत्ना पतिपत्नीच्या प्रेमाचा दिवस मानला जातो किंवा मानतात. या दिवशी पत्नी आपल्या पतीस औक्षण करते आणि पती आपल्या पत्नीला भेटवस्तू देतो. या पाडव्याच्या दिवशी तुम्ही नक्कीच काही चांगल्या वस्तूंची खरेदी करा, कारण हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी खरेदी केल्याने फारच चांगलं मानलं जातं. तुम्ही सोनं चांदीसारख्या धातूंची खरेदी करू शकता किंवा कपडे भांडी वगैरे घेऊ शकता. काही खरेदी करायची असेल किंवा एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा कोणतेही शुभ कार्य करायचं असेल तर हा दिवस तुमच्यासाठी खूपच शुभ मानला जातो. या दिवाळी पाडव्याच्या दिवशी बुधवारी बावीस ऑक्टोबर रोजी सूर्योदयापासून सकाळी नऊ वाजून तीस वाजेपर्यंत लाभ आणि अमृत मुहूर्त आहे. त्यानंतर सकाळी दहा छप्पन ते दुपारी बारा तेवीस या वेळेतही शुभ मुहूर्त आहे. सायंकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांपासून ते सहा वाजून मिनिटांपर्यंत हा मुहूर्त लाभदायक आहे आणि रात्री सात वाजून बेचाळीस मिनिटांपासून ते दहा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने या काळात तुम्ही वही पूजन करू शकता किंवा काही खरेदी करू शकता. आता त्यानंतर दिवाळीचा शेवटचा दिवस गुरुवारी तेवीस ऑक्टोबरला भाव भाऊबीज आहे. हा दिवस सगळ्यांनाच प्रिय आहे, कारण बहिणी आपल्या भावाला या दिवशी औक्षण करतात, त्याला ओवाळतात आणि भाऊ आपण आपल्या बहिणींसाठी ओवाळणी देतो. तर या दिवशी म्हणजेच गुरुवारी तेवीस सप्टेंबरला भाऊबीजेला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत शुभ वेळ आहे. या वेळेत बहीण आपल्या भावाची औक्षण करू शकते. भाऊबीज हा दिवाळीचा शेवटचा दिवस असतो. असं तर यावर्षी दिवाळी सहा दिवसांची असणार आहे. दिवाळीनंतर तुळशीच्या लग्नालाही फार महत्त्व आहे. कार्तिक शुक्ल एकादशीपासून कार्तिक पौर्णिमा म्हणजे त्रिपुरा पौर्णिमापर्यंत तुळशीचं लग्न केलं जातं. आपल्या हिंदू धर्मात तुळशीच्या लग्नाला खूप महत्त्व आहे. बघा, दोन तारखेला तुळशीचं लग्न आहे. ज्यांना त्या दिवशी जमणार नाही त्यांनी पाच तारखेपर्यंत कधीही तुळशीचं लग्न ते करू शकतात. त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत तुळशीचं लग्न लावू शकता आणि त्या दिवशी संध्याकाळी गोळज मुहूर्तावर तुळशीचं लग्न झालं केलं जातं. एकदा तुळशीचं लग्न संपलं की इतर लग्नांच्या मुहूर्तांची तारीखही ठरू लागते. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला दिवाळीच्या प्रत्येक दिवशी काय करायचं आणि कोणत्या मुहूर्तावर पूजा करायची हे आपण ह्या व्हिडिओत पाहिलं. या सगळ्या दिवसांचे शुभ मुहूर्त मी तुम्हाला दिले, त्यामुळे तुम्हालाही तुम्ही नक्कीच मुहूर्तावर पूजा करण्याचा प्रयत्न करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.